होळकर ब्रिजच्या एकदम लागूनच गार्डन आहे आणि त्याच्याच शेजारी स्मशानभूमी आहे.
बरोबर.
झालं असं की अमावस्या होते, ऑफिसचे कपडे होते, शर्ट वगैरे इन केलेलं नाही, काय नाही, असंच निघाला कडाकडाने चालत चालत. कोणतरी बसले दिसलं आणि तो असा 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 करत होता तिथे बसून. गेला तर गेला, अमावस्येच्या रात्रीच का गेला.
हं.
आणि त्या दोघांचं तिथे अफेअर सुरू झालं.
हं.
पण तिचा लिटरली गळा दाबला. तर तिची इच्छा पूर्ण राहिली त्यासोबत प्रेम करायची.
हं.
पण आता गोष्ट अशी आहे की जे कोणी तिथं होळकर ब्रिजवरून जातं, ठीक आहे, आणि तुम्ही लोकांनी जर जाताना मायाचा विचार केला आणि जर तेव्हा अमावस्या पौर्णिमा असेल तर तुम्हाला ती दिसणार.
हं. हां. बापरे! मित्रांनो, आपण मागच्या एपिसोडमध्ये एक थरारक कहाणी आपली मैत्रीण वैष्णवी हिच्याकडनं ऐकला. या एपिसोडमध्ये सुद्धा आपण तिच्याकडून एक काही नवीन किस्से जाणून घेऊया. तर वैष्णवी, आता काय सांगशील?
आता ही जी स्टोरी आहे ना, ही लाईक लिटरली माझ्यासोबत रिलेटेड आहे.
बर.
कारण आम्ही जिथे राहत होतो आधी खडकीला, माहित असेल तुम्हाला, तिथे एक गंधमनगर म्हणून सोसायटी आहे, फेमस आहे, सगळ्यांना माहिती असेल.
हो. अच्छा.
तर गंधमनगरमध्ये मी राहत होते फर्स्ट फ्लोअरला. तिथेच शेजारच्या काकूनी सांगितलेली स्टोरी, म्हणजे त्यांच्या एकदम शेजारीच म्हणा किंवा त्यांचे रिलेटिव्ह, कारण एकच नगर आहे, ते सगळेच ओळखीचे नातेवाईक वगैरे राहतात, त्यांच्या नातेवाईकांसोबत घडलेली. तो आहे अजून मुलगा. तर घडलं असं की विशाखा राहत होती तिथे, माझी म्हणजे त्यांचीच कोणतरी पुतणी वगैरे असेल ती तिथे राहत होती आणि तिचं असं लग्न ठरलं होतं.
हं.
आता हेही लव्ह मॅरेजच आहे, ठीक आहे.
हं.
तर झालं असं, दोघं इंजिनिअरिंग केलं त्यांनी, आपल्या पुण्यातल्याच एक इंजिनिअरिंग कॉलेजमधून केलं त्यांनी इंजिनिअरिंग आणि चांगला जॉब करत होते.
बरोबर.
मी तिथे राहिलं होते, माझं ऑफिस इथे COEP माहित असेल तुम्हाला, COEP मध्येच ऑफिस होतं माझं.
हां, हां.
तर होळकर ब्रिजवरून येणं जाणं होतं.
बरोबर.
तर रिलेट यासाठी आहे कारण राहायला तिथे होते मी आणि एक्सपिरियन्स म्हणाल तर आपल्याला कुठे ना कुठे एक निगेटिव्ह एनर्जी फील होते. तर मी विचारलं काकूंना की काकू, हे ब्रिजवरून जाताना असं फील होतं तर का होतं?
हं.
तर त्यांनी तेव्हा ती स्टोरी सांगायला सुरुवात केली की माझी जी पुतणी होती विशाखा, तिच्या फियांसी सोबत ही गोष्ट घडली.
हं. अच्छा.
तर दोघं येत होते ऑफिसमधून संध्याकाळी. तिथे गार्डन आहे, तुम्हाला माहित असेल, होळकर ब्रिजच्या एकदम लागूनच गार्डन आहे आणि त्याच्याच शेजारी स्मशानभूमी आहे, बरोबर.
हं. बरोबर. येस.
तर तिथे ते दोघं बसले होते, 8-8:30 वाजले होते.
हां.
आता रोजचं त्यांचं येणं जाणं होतं, तिथनं काही वाटायचं नाही. झालं असं की अमावस्या होती.
हो.
आता अमावस्येला भले आपण किती नाही विचार केला तरी नाव ऐकलं तरी तुम्ही जसं ओ म्हणले, प्रत्येकाला अमावस्या पौर्णिमा भूतांचा म्हणजे हेच असतो, दिवसच आहे एक्झॅक्टली.
हं. खरं. भूतांचा दिवस आहे. येस.
तर झालं असं की ते दोघं बसले होते आणि काय नाही, गप्पा वगैरे मारल्या, खाल्लं पिल्लं. ते लोक येतात तिथून जा म्हणतात, बंद करायला लागतं वगैरे त्यांना, तर नाही थांबत.
हं. हं. हं.
6 वाजता जवळ तुम्हाला माहिती सगळं शांत होऊन जातं 6 वाजता तिथे.
हो.
तर मग ते बसलेले, निघाले, ती गेली घरी.
हं.
संध्याकाळी तिला तशा अमरच्या आईचा कॉल आला की तो आलाय का?
हं.
ती म्हटली नाही, मी आता त्याला सोडलं, तो राहतो तो विश्रांतवाडीला, जवळजवळ 4-5 किलोमीटर अंतर आहे, 4-5 नाही पण ऍटलिस्ट असेल 4 तरी असेलच, तिथे तो राहिलाय.
हां, हां. बरोबर. हं.
आता मध्ये ते तिथं तिला सोडायचा आणि BRTचं तिथं हे आहे माहिती तुम्हाला, एक नाही हा बस स्टॉप आहे, तिथनं तो जायचा बसने.
हं. बस स्टॉप
आता रोजचं येणं जाणं काही वाटलं नाही. 8 वाजले, 8:30 वाजले, तो आलाच नाही वापस.
बापरे!
बरं हा घरी गेला होता, ठीक आहे, घरी जाऊन निघाला घरातून. आई म्हणते काय झालं, कुठे चाललास?
हां, हां, हां.
नाही काहीच नाही बोलला, सरळ निघाला डोकं वर करून, चप्पल घातली नाही पायात, ऑफिसचे कपडे होते, शर्ट वगैरे इन केलेलं नाही, काय नाही, असंच निघाला कडाकडाने चालत चालत.
बापरे!
आता हिला सांगितलं की तू आलाय का तिकडे, ही म्हणते नाही.
हं.
त्यांनी स्कूटी काढली आणि पूर्ण त्याला चक्कर मारली. कारण कसं माहिती का, खडकीचं ते असं आहे जिथे आपण गंधमनगरला इकडूनही जाता येतं आणि असं गोल चक्कर मारून पण जाता येतं.
बरोबर.
बॉम्बे सापर्स वगैरे आहे तिथे, तिथनं गोल चक्कर मारून जाता येतं.
हां, हां. येस.
ती तिकडे गेली, नाही दिसला. तिला सहज वाटलं की गार्डन मध्ये बसलो होतो, एकदा लक्ष द्यावं फक्त. तिने वाकून पाहिलं, तिला कोणतरी बसलं दिसलं आणि तो असा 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 करत होता तिथे बसून.
हां, हां.
एक पाय असा हलवतो ना आपण, असं Tension मध्ये आला तसा बसला होता.
हां, हां. Yes, yes.
तिने पाहिलं गेट तर बंद, हा आत गेला कसा?
हां. बरोबर.
तर तो गेला होता आत, ते स्मशानभूमीच्या तिथे अशी जागा आहे, तार लावलेली अशी, तिथनं तो आत गेला होता, तिथे जाऊन बसला होता.
हां. हां, हां.
आता ते माहित नाही कोण बंद करतं, काय बंद करतं, आणि कसं बसं ते गेले तिथे. त्यांना विचारलं की तिथे पोलीस स्टेशन पण आहे, Khadkee पोलीस स्टेशन, त्यांना सांगितलं. मग ते गेले, त्याला विचारलं, त्याला म्हणते अमर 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 अमर, वरती बघतच. मग हिने त्याला असा धक्का लावला, म्हणजे हा काय इथे कशाला आलोय मी?
हं.
ती म्हणते अरे तू चालत चालत आला, बघितलं तुझ्या पायाला खडे वगैरे टोचलेले, आणि 4 किलोमीटर माणूस चालत येत आहे लिटरली.
बाप
10 वगैरे वाजले होते. हिने सगळं हे केलं, त्याला घरी नेलं, जेवण वगैरे करून तो पुन्हा वापस गेला. दुसऱ्या दिवशी झालं, ऑफिस वगैरे झालं, पुन्हा आला, पुन्हा तिथेच बसलेला.
हं.
आता हे घडलं त्यांचं 7-8 वेळा रोज घडलं.
बापरे! रोज? हं.
15व्या दिवशी पौर्णिमा होती, सगळं असं घडत राहिलं.
हं.
आता मात्र विशाखाची आई आहे ना, तिला लोडायला लागले की अरे मुलीचं लग्न करायचंय, हा मुलगा असा वागतो, डोक्यात वगैरे प्रॉब्लेम आहे का, बघावं ना आपण, डाऊट येतो.
हां. डाउट येतो ना.
तर मग सांगितलं असं असं करतोय तो, त्याच्या आईशी वगैरे बोलणं केलं की असं असेल तर आम्हाला आमची मुलगी नाही द्यायची.
हं.
ते म्हणे नाही, तो असा नाहीये, काहीतरी गडबड झाली आहे. तर गुरुजी एक तिथे कुलकर्णी गुरुजी म्हणून, त्यांच्याशी बोलणं झालं, तर त्यांनी सांगितलं तू तिथे गेलाच का?
हं.
बरे गेला तर गेला, अमावस्येच्या रात्रीच का गेला?
हं.
आता ही जी मागची स्टोरी किती कितपत खरी आहे मला माहित नाही, पण फील सगळ्यांना होतंय.
हं.
तर घडलं असं की आता नाही, जेव्हा ते बनायच्या पण आधी, जेव्हा Khadkee एकदम असं गाव टाईप होतं ना, तेव्हाचा किस्सा आहे की माया नावाची एक बाई होती, ठीक आहे, तिचं त्यावेळी काही वेगळं नाव असेल पण लग्नानंतर चेंज केलेलं नाव आहे, माया होतं.
बरं. हां.
आणि तिचा नवरा ते आर्मीमध्ये जे असतं ना ते कॅन्टीन टिफिन सप्लाय करायला तिथे तो होता जॉबला.
हां.
आता दोघं पण गावाकडनं आले होते, ठीक आहे. ही पण असंच नाही का सोसायटी सोसायटी नाही पण असं नाही का लोकांच्या घरची, मोठ्या लोकांच्या घरची धुणे भांडी वगैरे करायची. दिसायला खूप सुंदर होती बाई, लिटरली सुद्धा अजून पण लोक म्हणतात की ती सारखी दुसरी कोणीच नव्हती, सुंदर होती, म्हणजे एकदम छान चालू होतं दोघांचं. बट तिचं कसं होतं, ती दिसायला सुंदर, तिचा नवरा होता काहीतरी महादेव वगैरे नाव होतं त्याचं, पण तो एकदम असं ऍव्हरेज होता, टकला वगैरे.
हं. ॲव्हरेज.
आणि ते काय होतं माहितीये का, खूप लोक मागे वगैरे असतील तिच्या त्यावेळी.
हं, हं, हं,
आणि अशा माणसाशी लग्न केल्यामुळे नाही का तिचा एक कुठेतरी इगो हर्ट होतो.
हं.
नाही म्हटलं तरी नाही आवडत काही मुलींना खरंच.
डिझर्विंग नाही बाबा.
हा, नाही दिसत वीक चांगला. तर चाललं होतं त्यांचं. त्या महादेवचा जो मित्र होता त्या दोघा, तो खूप दिसायला छान होता, लिटरली छान होता.
हं, हं.
आता झालं असं की दोघांचं अफेअर सुरू होतं, तिला बाळही झालं, पण ते बाळ खूप सुंदर होतं.
हां, हां,
तर महादेव दिसायला चांगला नाही, त्याचा जो मित्र होता सदा, तो दिसायला खूप सुंदर होता आणि ही पण दिसायला सुंदर.
हां. अच्छा.
तर बाळ खूप छान झालं. तर लोक बोलायला लागले तुझं नाहीये असं नाही, ते इगो हर्ट होतो मग मेन.
की तुझं नाही बाबा. हं,
त्याने एक दिवशी दोघांना पकडलंच, पकडलं तर पकडलं, त्याला यांनी मारलं वगैरे नाही का, आणि काढून दिलं घरातून.
हं, हं.
पण तिचा लिटरली यांनी गळा दाबला मायाचा.
हां.
तर गेली ती जागेवर, मारून टाकलं.
म्हणजे मारून टाकलं पण.
येस. तर मारून टाकल्यानंतर काय करायचं, मग तिथे ते ब्रिजच्या तिथे ना त्यांनी तिला हे केलंय, पुरून टाकलं.
हां. पुरून टाकलं.
आता गोष्ट अशी होती तिथे तिला पुरल्यानंतर, पण ज्या दिवशी तिला मारलं होतं ना त्या दिवशी अमावस्या होते असं लोकांचं म्हणणं आहे.
हां. हं,
आणि तिचं काय होतं की तिचे जे प्रेम होतं त्या सदावर, किंवा तिची जी इच्छा होती, अपेक्षा होती नाही का मी खूप चांगलं लाईफ जगावं, माझा एक छान नवरा असावा, असं तसं, त्याचे खूप छान असं होता म्हणे, त्याचे घारे डोळे होते, चांगली बॉडी होती, गोरा गोरा होता, हिला शोभणारा होता.
हं, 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 हं,
तर तिची इच्छा पूर्ण झाली त्यासोबत प्रेम करायची.
हं.
तर असं होतं. आता अमर जो आहे ना तो एकदम दिसायला असंच छान आहे, त्याचे पण घारे डोळे वगैरे आहेत, म्हणून तिने त्याला पकडलेलं.
अच्छा.
आणि जेव्हा अमरला घरी नेलं, ठीक आहे, तेव्हा अमर स्वतःच्या भाषेत न बोलता, म्हणजे स्वतःच्या याच्यात एकदम गावठी टोन मध्ये, म्हणजे कोल्हापूर सोलापूर साईडची जी भाषा येते ना, Regional language नाही का, मी करायलोय असं होईलय, तर त्या भाषेमध्ये बाईच्या आवाजात, थोडं बाई एकदम बाईकी नाही पण एकदम असा टोन, असा फिमेल टोन, कारण त्याचा आवाज एकदम भारी होता, असा जड आवाज होता, एकदम असा लो पिच हाय पिच मध्ये तो एकदम असा बोलायला लागला.
हां, हां. Regional language. हं. हां. हां.
तर मग तेव्हा तिने सांगितलं की ही आहे, याला सोडून जा. पूजा वगैरे केली त्यांनी, एकदा झालं सोडून गेली असं वाटलं, कारण 15 दिवस काहीच झालं नाही, पण 8 दिवसांनी तो पुन्हा तिथे दिसायला लागला.
हं. अच्छा.
मग त्याच्यानंतर गुरुजींनी पूजा वगैरे केली, अमरला नीट केलं, सगळं नीट केलं.
हं.
पण आता गोष्ट अशी आहे की जे कोणी तिथं होळकर ब्रिजवरून जातं, ठीक आहे, आणि तुम्ही लोकांनी जर जाताना मायाचा विचार केला <laughs> आणि जर तेव्हा अमावस्या पौर्णिमा असेल तर तुम्हाला ती दिसणार,
हं. हां. बापरे! बऱ्याच लोकांचा अनुभव आहे. हां.
अनुभव आहे.
बापरे!
तर मग तुम्हाला जायचं असेल तर जाताना मायाचा विचार करू नका.
पण तरी लोकं करतीलच.
आता करणार, पण केला तर ती पकडणार.
हां, करतीलच. मग तुम्हाला माया दिसली की नक्की आम्हाला फोन करून कळवा की तुम्हाला दिसली की नाही दिसली. पण तरीही जसं यांनी सांगितलं की उगाच स्टंट करायला जाऊ नका. कारण कसं आहे की आताच ह्या गोष्टीतून बाहेर काढणारे लोक खूप कमी झालेत. ऑथेंटिक लोक जे असतात की एक्झॅक्टली.
एक्झॅक्टली, बाजारच झालाय नुसता लोकांचा.
तर उगाच तुमचा जीवावर बितायचं त्यापेक्षा तुम्ही जाऊच नका त्या मार्गाला. आणि खरंच ही कहाणी खूप इंटरेस्टिंग होती आणि मला खरंच आवडली. आणि डेफिनेटली पुढच्या भागात सुद्धा आपण अशाच कहाणी कंटिन्यू करत राहूया.
नक्कीच.
सो गाईज, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बघत राहा. पुढचा एपिसोड नक्की बघा. अजून याच्यापेक्षा थरारक कथा त्या एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. So thank you so much for watching this video guys.